ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कीर्तनकार इंदुरीकर महाराजांसंदर्भात एक मोठी बातमी समोर येते. इंदुरीकर महाराजांनी कीर्तन सोडण्याचे संकेत दिलेत. लेकीच्या साखरपुड्यावरती टीका झाल्यानंतर आता फेटा खाली ठेवण्याचा विचार असल्याचं Indurikar Maharaj यांनी बोलून दाखवलंय. विवाह सोहळ्यासारख्या कार्यक्रमात अनाठाई खर्च करू नका, कर्जबाजारी होऊ नका असे उपदेश Indurikar Maharaj आपल्या कीर्तनातनं लोकांना करत होते. मात्र त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये मात्र त्यांनी अतिशय शाही स्वरूपात असा हा सोहळा पार पाडला. त्यांची मुलगी ज्ञानेश्वरीनं गाड्यांचा भला मोठा ताफा घेत एंट्री केलेली होती आणि साखरपुड्यासाठी लाखोंचा खर्च केलेला होता. इंदुरीकर महाराजांवरती यावरनं चहू बाजूनं टीका झाली. विशेषतः वारकरी संप्रदायाकडनं सुद्धा चांगलीच टीका झाली आहे. सध्या सुरू असलेली टीका सहन करण्यापलीकडची आहे आणि त्यामुळे पुढच्या 3 ते 4 दिवसात एक व्हिडिओ क्लिप टाकून आपला निर्णय जाहीर करणार असं Indurikar Maharaj यांनी स्पष्ट केलंय. अधिक माहिती घेऊया, सुनील दबंगे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुनील, काय म्हणणं आहे नेमकं इंदुरीकर महाराजांचे? इतके ते हे सगळ्या टीकेवरती काय स्पष्टीकरण देणार आहेत आणि इतके का नाराज झालेत?
प्रज्ञा, अलीकडेच इंदुरीकर महाराजांचं जे सिन्नर तालुक्यातील नायगाव येथे एक कीर्तन सोहळा होता, त्यामध्ये त्यांनी आपलं हे विधान केलं आहे की मी आता फेटा खाली ठेवण्याच्या विचारात आहे. आपण जर बघितलं, नुकताच झालेला इंदुरीकर महाराजांच्या कन्या ज्या आहे ज्ञानेश्वरी, हिचा एक साखरपुडा जो आहे संगमनेरमध्ये पार पडलेला होता. यात मोठ्या प्रमाणात शाही पद्धतीने हा साखरपुडा झाल्यानंतर जे वारकरी संप्रदायातून खास करून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीका करण्यात आली. तसेच सोशल माध्यमांमध्ये, समाज माध्यमांवरतीही त्यांच्यावर टीका करण्यात आलेली होती. लेकीच्या समारंभात 2000 लोकांची उपस्थिती, गाड्यांचा भला मोठा ताफा, शाही थाटात असं सर्व बोलण्यात आलेलं होतं. म्हणजे एकीकडे Indurikar Maharaj साधेपणानं लग्न करा सांगत होते, आपला उपदेश देत होते आणि प्रबोधकार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं. त्यानंतर अशा पद्धतीनं आपल्या लेकीचा साखरपुडा केल्यानंतर त्यांच्यावर टीकेची झोड जी आहे ती उठलेली होती. आणि त्यानंतर आता ज्यांचं जे सिन्नर तालुक्यातील नायगाव येथे एक कीर्तन पार पडलं, यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की मी माझ्यावर जी टीका झाली या अनुषंगाने मी आता फेटा खाली ठेवण्याच्या विचारात आहे. याचबरोबर इंदुरीकर महाराज म्हणतात की आम्ही संसार केला, कधी कष्टापर्यंत इथपर्यंत पोहोचलेलो, लोकांना त्याची अजिबात माहिती नाही, माझ्यापर्यंत ठीक आहे, पण आता माझ्या मुलीबद्दल बोललं जाते, तिच्या कपड्याबद्दल बोललं जाते, लोक किती खालच्या पातळीवर गेले हे कळलंय. असं मोठ्या प्रमाणावर त्यांनी जे आहे ते आपला एकंदरीत जर म्हटलं तर त्यांनी संताप जो आहे तो या निमित्ताने व्यक्त केलेला आहे. माझ्या मुलीचा काय दोष आहे असं इंदुरीकर महाराजांचं त्या कीर्तनात म्हणणं होतं. तर एकंदरीत जर बघितलं तर त्यांनी हे संकेत दिलेले आहे की त्यांच्यावर ज्या टीका होत आलेल्या आहेत किंवा आता त्यांच्यावर ज्या टीका सुरू आहेत या माध्यमातून त्यांनी हा विचार केलेला आहे की आता इतके वर्ष आपण कीर्तन केलं, प्रबोधन केलं आणि आता जे आहे ते आता मुली, खास करून मुलीचा त्याशी काही संबंध नसतानाही मुलीच्या बाबतीत अशी टीका केली जाते किंवा समाज माध्यमांवरती आक्षेपार्ह विधानं केली जात आहेत, त्यामुळे इंदुरीकर महाराजांनी हे विधान केलं असावं. मात्र
पण सुनील, बोले तैसा चाले तशी वंदावी पाऊले असंच म्हटलं जातं आणि त्यामुळे तुम्ही जे बोलता तसं वागला तर अर्थातच तसं उदो उदो होणार आहे. तसं झालेलं नाही म्हणून तर लोकांनी टीका केली ना.
नक्कीच प्रज्ञा, ज्या पद्धतीनं संगमनेरमध्ये साखरपुडा पार पडला त्यामध्ये जो वाहनांचा सजवलेल्या वाहनांचा भला मोठा ताफा होता, भव्य अशी रांगोळी काढलेली होती आणि आतमध्ये जर बघितलं तर अतिशय शाही थाटात हे सर्व साखरपुडा समारंभ जो आहे तो पार पडताना दिसत होता. आणि त्याचे जे एकंदरीत म्हटले त्याचे जे रील जे बाहेर आलेले होते, सर्वात प्रथम तर माध्यमांना त्या ठिकाणी परवानगी नव्हती असं दिसून येतंय. मात्र त्यानंतर जे समाज माध्यमांमध्ये रील जे आहे ते आल्यानंतर, ते व्हिडिओ बाहेर आल्यानंतर या सर्व शाही परिणामाचा दिसून आला.
नक्कीच
आणि लोकांचं म्हणणं हेच होतं की आम्हाला तुम्ही उपदेश करतात, साध्या पद्धतीनं कर्जबाजारी होऊ नका, साध्या पद्धतीने लग्न करा म्हणतात आणि साध्या पद्धतीने लग्न केले तरी मुलं होतात असं सांगतात आणि दुसरीकडे स्वतःच्याच मुलीचा शाही पद्धतीनं शाही थाटात लग्न.
नक्कीच सुनील, खरंय. नक्कीच सुनील, आणि त्यामुळेच ही टीका जोरदार होत होती इंदुरीकर महाराजांवरती. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर नेमकं काय वक्तव्य कालच्या कीर्तनातनं केलेलं आहे इंदुरीकर महाराजांनी, पाहूयात.
8-8 दिवस पोरांची माझी गाठ नव्हती मला. आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे, याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला. आता 4 दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज. पण तिच्या बापानं मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे? पण ह्या कॅमेरेवाल्यांनी 8 दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं मला. काय मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावं पण किती. आणि त्याच्यामुळे मी आता कटाळलो मारा. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार एक क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाली 31 वर्षे लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागलं. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला, मला अजून 2 वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि याची अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे, त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही काहीच बोला. हे त्याने बंद केले पाहिजे, त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले, आता इंदुरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्याने चांगलं सांगावं. हा मी 2-3 दिवसापासून विचार करतोय, मी 1-2-3 दिवसात घेणार आहे निर्णय मी, पण ते मजा नाही.